ट्रिपल सीट व मोबाईलवर बोलणारा दुचाकी वाहन चालकांवर कारवाई. चंद्रपूर शहरात ट्रिपल सीट वाहन चालविणे, मोबाईलवर बोलणे तसेच रफ ड्रायव्हिंग करणाऱ्या दुचाकी वाहन चालकांवर कारवाई करण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. ट्रिपल सीट व मोबाईलवर बोलल्यामुळे अपघात होण्याची शक्यता जास्ती असते. अपघातावर नियंत्रण करण्यासाठी वाहतूक विभागाच्या वतीने मोहीम सुरू करण्यात आली असल्याची माहिती वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार पाटील यांनी दिली. गेले काही महिन्यापासून ट्रिपल सीट व मोबाईलवर वाहन चालकांना बोलण्याचे सर्रास प्रकार वाढले आहेत. त्यांच्यावर मोहिमेत कारवाई करण्यात आल्यास तसेच दंड ठोठावल्यास अशा प्रकारावर नियंत्रण येईल असल्याची माहिती दिली.
शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रिपल सीट आणि मोबाईलवर बोलणे आणि रॅश ड्रायव्हिंग हे प्रकार वारंवार होत आहेत आणि याच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही स्पेशल ड्राईव्ह सुरू केलेला आहे. मोबाईलवर जे बोलत आहेत तर मोबाईलवरती बोलण्यामुळे गाडीवरचं त्याचं नियंत्रण राहत नाही, लक्ष राहत नाही, त्याच्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. ट्रिपल सीट असेल, ट्रिपल सीट वरती जाणे, मग त्यानंतर रॅश ड्रायव्हिंग करणे हे प्रकार सर्रास सुरू आहेत, याच्यामुळे अपघात होऊ शकतो. म्हणून सध्या आम्ही मोबाईलवर बोलणे आणि ट्रिपल सीट या अंतर्गत कारवाई करत आहोत आणि जास्तीत जास्त या लोकांना फाईन होईल आणि हे नियंत्रणात येईल याचा प्रयत्न करत आहोत.